मराठी मातीचा स्वाभिमान आणि मराठी भाषेचा सन्मान जगाच्या विचारपीठावर सन्मानित करणारा सन्मानित करणारे जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आज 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 आहे. त्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. मराठी साहित्याचा मानाचा तुरा आणि हिरा आणि या देशातील दलित, शोषित, कष्टकरी, उपेक्षित, कामगार, आदिवासी, भटका, विमुक्त, लमाण, डोंबारी, होलार, रामोशी, वंजारी, बंजारी इत्यादी चेहरा नसणाऱ्या उपेक्षित शेतकरी बहुजन समाजाच्या जीवनावरती, जगण्यावरती अत्यंत पोटतिडकीनं लिहिणारा एकुलता एक साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. दलित शा दलित साहित्यालाच नव्हे, दलित साहित्याला आणि एकूण मराठी साहित्याला शहाणपण देणारा आणि मराठी साहित्याला शहाणपण देऊन बुद्ध, फुले, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचाराची प्रेरणा देणारा साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. माणसाच्या जगण्यावरती माणसाच्या जगण्यावरती प्रेम करणारा, माणसाच्या संघर्षावरती, त्यातील नीतिमूल्यावरतील आणि न्यायावरती भाष्य करणारा साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. माणुसकीच्या चांगुलपणाचं गाणं गाणारा माणुसकीच्या चांगुलपणाचं गाणं गाणारा, बोलणारा, लिहिणारा, वागणारा आणि जगणारा मानवतावादी साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. खरं तर आज अठरा जुलै त्यांचा स्मृतिदिन आहे. खरं तर आज केवळ त्यांचा अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिनच नाही, तर अण्णाभाऊ साठे यांच्या मृत्यूनंतरच्या जीवनाचा आज जन्मदिवस आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजचा दिवस याचं महत्त्व सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं. कारण अण्णाभाऊ साठेंचं आत्मचरित्र होतं, लिहायला लिहायला घेतलं होतं, पण ते पूर्ण झालं नाही. आणि त्यांच्या आत्मचरित्राचं नाव होतं मृत्यूकडून जीवनाकडं. आपला प्रवास आहे आता मृत्यूकडं. पण अण्णाभाऊ साठे म्हणतात की माझी कम्युनिस्ट चळवळीमध्ये माझी गेलेली सारी हयात हा माझा मृत्यू आहे आणि मला कळलेला आंबेडकरवाद हे माझं जीवन आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठ्यांच्या मृत्यूनंतरचं आंबेडकर वाद ही अण्णाभाऊ साठेंच्या मृत्यूनंतरचं जीवन आहे. आणि मग मातंग समाजाचं नव्हे तर बहुजन समाजाचं, बहुजन समाजाने अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची भूमिका घेत असेल तर आंबेडकरवादी विचाराची प्रेरणा घेऊनच मातंग समाजानं आणि बहुजन समाजाने स्वतःमध्ये बदल करून, स्वतःमध्ये परिवर्तन करून जग बदलण्यासाठी, जगाचं परिवर्तन करण्यासाठी, समाजाचं परिवर्तन करण्यासाठी आणि जगातली मा मा ही इथल्या व्यवस्थेच्या गुलामीचं जग बदलण्या बदलण्यासाठी जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानंच स्वतःमध्ये परिवर्तन, मातंग समाजानं स्वतःमध्ये परिवर्तन करून जग बदलण्यासाठी संघर्ष आणि चळवळ उभा करणं हीच खरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांना विनम्र अभिवादन ठरेल, विनम्र अभिवादन ठरेल. अण्णाभाऊ साठे यांचा कम्युनिस्ट चळवळीमध्ये त्यांचा वावर झाला हे मान्य, हे कोणी नाकारत नाही. परंतु मार्क्सवाद किंवा कम्युनिस्टवाद हा अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्राचा विषय आहे, तर आंबेडकरवाद ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चारित्र्याचा आणि भूमिकेचा विचार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आणखी एक म्हणावंसं वाटतं की खरंच अण्णाभाऊ साठे बुद्धाची शपथ घेऊन बुद्धाच्या वाटेनं, बुद्धाच्या दिशेनं निघाले होते, जाऊ इच्छित होते. आणि मग अण्णाभाऊ साठ्यांना जर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की बुद्धाची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठे बुद्धाच्या वाटेवर निघालेले होते आणि अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जर आयुष्य लाभलं असतं तर निश्चितपणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी बौद्ध धम्माचाच स्वीकार केला असता. आणि म्हणून या ठिकाणी मला म्हणेल की आंबेडकरवादी विचाराची प्रेरणा प्रेरणा आंबेडकरवादी आंबेडकरवादी विचार हाच अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा शोध, बोध आणि वेध आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी म्हणेल की जग बदलण्या ऊट मातंगा, जग बदलण्या ऊट मातंगा घाव घाल भीमाचा, जग बदलण्या ऊट मातंगा निळा झेंडा घेऊन हाती घाव घाल भीमाचा, अरे होशील वारसा खरा तू अण्णाभाऊंचा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या खऱ्या अर्थानं वारसा चालवायचा असेल तर बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. हे भूमिका अण्णाभाऊंची सत्य आणि खरी भूमिका स्वीकारले पाहिजे. त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की म्हसोबाला दिली सोडचिठ्ठी बाबासाहेब तुमच्यासाठी. म्हसोबाला दिली सोडचिठ्ठी म्हणजे तिथल्या अनिष्ट रूढी परंपराला, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेला सोडचिठ्ठी दिली ती बाबासाहेब आंबेडकर ही तुमच्यासाठी असं अण्णाभाऊ साठे म्हणतात. आणि त्याच पद्धतीनं या देशाची घटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, त्या बाबतीत सुद्धा अण्णाभाऊ साठे यांनी भाष्य केलेलं आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, डॉक्टर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर घटना लिहिली अति सुंदर, भारताचं नाव गाजतय जगभर. काय? बाबासाहेब आंबेडकर घटना लिहिली अति सुंदर, भारताचं नाव गाजतय जगभर. याच्यावरती अण्णाभाऊ साठेंनी भाष्य केलेलं आहे. आणि म्हणून मातंग समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला मी प्रेरणा देणारा संदेश देताना मातंग माझ्या मातंग बांधवांना मी म्हणेल की अण्णाभाऊ, या बाबतीत मी म्हणेल की अण्णाभाऊ तुम्ही कवटाळलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या निळ्या आभाळाला. अण्णाभाऊ तुम्ही कवटाळलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या निळ्या आभाळाला, पण अजून कळले नाही पंखाखालच्या पिल्यांना, त्यांच्या अण्णाभाऊ साठ्यांच्या पंखाखालच्या पिले असणाऱ्या मातंग समाजाला आंबेडकरवादाची प्रेरणा अजून कळली नाही. पण आज परिस्थिती बदललेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार घेऊन परिवर्तनाचं पंख लावून मातंग समाज हा निळ्या आभाळामध्ये परिवर्तनाच्या दिशेनं भरारी मारत आहे, मारू इच्छित आहे, म्हणणार नाही. आणि आंबेडकरवादी विचाराची प्रेरणा घेऊन परिवर्तनाचं पंख लावून निळ्या आभाळामध्ये निश्चितपणे मातंग समाज हा भरारी मारेल. हेच अण्णाभाऊ साठे यांच्या आंबेडकरवादी लोकशाहीर जगविख्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम होय.